DNA news Nashik, शोध सत्याचा.
घोटी इगतपुरी तालुक्यात असलेल्या वैतरणा आरोग्य केंद्रामध्ये डॉक्टरच उपस्थित राहत नसल्याचा प्रकार समोर आलाय. 30 डिसेंबरला धारगाव येथील एका तरुणाचा अपघात झाला. यावेळी त्याला उपचारासाठी वैतरणा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दाखल करण्यात आलं. मात्र यावेळी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी औषधोपचार करण्याऐवजी या ठिकाणी परिचारिका उपचार करत असताना एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं विचारणा करण्यात आली असता वैद्यकीय अधिकारी उपस्थित नसल्याची बाब समोर आली आणि संतप्त झालेल्या एल्गार कष्टकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आरोग्य केंद्रासमोरच ठिय्या आंदोलन सुरू केलं. दरम्यान अनेक तास उलटून देखील वैद्यकीय अधिकारी उपस्थित झाले नसल्याचा आरोप एल्गारच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. तर मध्यरात्री 12 वाजता वैद्यकीय अधिकारी आरोग्य केंद्रात दाखल झाले आणि त्यांनी जखमींवर उपचार सुरू केल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. मात्र यामुळे आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी उपस्थित राहत नसल्याचा गंभीर प्रकार समोर आला असून या ठिकाणी अधिकाऱ्यांवर प्रशासनाचा वचक आहे की नाही असा प्रश्न उपस्थित झालाय. तर वैद्यकीय अधिकारी उपस्थित नसल्याची बाब समोर आल्यानं रुग्णांच्या जीवाशी खेळ होत असून यामध्ये एखाद्या रुग्णाचा जीव गेला तर त्याला जबाबदार कोण असा सवाल देखील उपस्थित केला जातोय. दरम्यान या आंदोलनावेळी एल्गार कष्टकरी संघटनेच्या सुरेखा मदे, त्र्यंबकेश्वर तालुकाध्यक्ष वसंत इर्दे, तुषार देहाडे, हिरामण गिरे, अंकुश मदे, शांताराम पादीर, काळू भस्मे, सचिन पादीर, सोपान पारधी, संजय वारघडे सहभागी झाले होते. Bureau report, DNA Nashik news, Igatpuri.